काय रे भो, कुठे चाललास? काय नाही, जरा जळगाव मतदारसंघाचं गणित पाहू म्हणलं. अर्थात ळ चा ड झाला की समजायचं आपण जळगावमध्ये आलो. ज्याप्रमाणे तिथल्या लोकांच्या बोलण्याची अहिराणी भाषा प्रसिद्ध आहे, तसंच तिथलं राजकारण. भाजपचा बालेकिल्ला म्हणजे जळगाव. त्याच मतदारसंघाबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. सुरुवातीला आपण जळगावबद्दल थोडंसं बोलूयात. सध्या भाजपचे खासदार उन्मेष पाटील तिथं कार्यरत आहेत. मात्र यंदा भाजपनं त्यांना डच्चू देत smita wagh यांना उमेदवारी दिली आहे. खरं तर तसं बघायला गेल्यास जळगाव हा नेहमीच भाजपचा बालेकिल्ला राहिला. अनिल पाटील, गुलाबराव पाटील, गुलाबराव देवकर, गिरीश महाजन आणि एकनाथ खडसे हे सगळे सध्याच्या जळगावचे प्रभावशाली नेते आहेत. या ठिकाणी देखील दिसतं की महायुतीची ताकद जास्त आहे. आता 2019 ला झालेल्या निवडणुकीचं समीकरण कसं होतं ते देखील आपण पाहूयात. 2019च्या निवडणुकीत भाजपचे उन्मेष पाटील यांनी दणदणीत विजय मिळवला होता. भाजपच्या उन्मेष पाटलांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या गुलाबराव देवकर यांचा दुहेरी मताधिक्याने दणदणीत पराभव केला होता. उन्मेष पाटील यांना 7,13,874 इतकी मतं मिळाली होती, तर गुलाबराव देवकर यांना 3,02,257. वंचितनं देखील या ठिकाणी आपला उमेदवार दिला होता, मात्र जळगावमध्ये त्यांना जास्त मतं मिळू शकली नाहीत. आता ही आकडेवारी बघता भाजपचं या ठिकाणी पुन्हा मुसंडी मारेल असं चिन्ह दिसतंय. सत्ता बदलाचा किंवा बंडाचा परिणाम या ठिकाणी होईल असं वाटत नाहीये. मी असं म्हणण्याचं कारण लपलंय ते म्हणजे 2007च्या पोटनिवडणुकीत. 2009च्या आधी म्हणजेच जळगाव मतदारसंघाच्या पुनर्रचनेआधी जळगाव आणि एरंडोल असे दोन लोकसभा मतदारसंघ होते. त्याचवेळी एक गोष्ट घडली. दोन्ही जळगावमध्ये नशिराबादचे YG महाजन तर एरंडोल मतदारसंघात चाळीसगावचे MK Patil हे खासदार होते. ऑपरेशन दुर्योधन नावाच्या अंतर्गत संसदेतील काही खासदारांचं स्टिंग ऑपरेशन केलं गेलं. कॅश फॉर क्वेरी हे नेमकं प्रकरण काय असतं आता तुम्हाला माहित असेलच. संसदेत प्रश्न विचारण्यासाठी खासदार अनेक वेगवेगळ्या लोकांकडून पैसे घेतात आणि त्याला आपण कॅश फॉर क्वेरी असं म्हणतो. या ऑपरेशन अंतर्गत प्रश्न विचारण्यासाठी पैसे घेतल्याच्या मुद्द्यावरून त्यावेळी अर्थात 2007ला देशभरातील वेगवेगळ्या पक्षांच्या जवळपास 11 खासदारांना बडतर्फ करण्यात आलं होतं. यामध्ये जळगाव जिल्ह्यातील YG महाजन व MK Patil या दोन्ही खासदारांचा समावेश होता. त्यामुळे जळगाव व एरंडोल या दोन्ही लोकसभेच्या जागा रिक्त झाल्या आणि त्यावेळी पोटनिवडणुका लागल्या. आता हे सगळं झाल्यानंतर भाजपची जळगावची सत्ता जाईल अशी परिस्थिती होती. मात्र त्या पोटनिवडणुकीत जळगावकरांनी पुन्हा एकदा भाजपलाच कौल दिला. अर्थात तेव्हाचे जळगाव म्हणजे आताच्या रावेरनं भाजपला साथ दिली. या पोटनिवडणुकीत भाजपने आमदार हरिभाऊ जावळे यांना उमेदवारी दिली आणि ते निवडून आले. पण एरंडोलमध्ये मात्र भाजपला सत्ता गमवावी लागली. पण तरीही 2009, 2014, 2019 जळगाव असो अथवा रावेर दोन्हीकडे भाजपचा उमेदवार निवडून आला.
त्यामुळे यंदा भाजपच्या smita wagh निवडून येण्याची शक्यता वर्तवली जाते, कारण भाजपचा पाया विधानसभा मतदारसंघात देखील चांगला आहे. आता तेथील समीकरण बघता जळगाव मतदारसंघाचं अर्थात जळगाव लोकसभा मतदारसंघाचं गणित कसं आहे ते देखील आपण पाहूयात. जळगाव लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ येतात. जळगाव शहरमध्ये सुरेश भोळे हे भाजपचे आमदार आहेत. जळगाव ग्रामीणमध्ये गुलाबराव पाटील जे शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत, तर अमळनेरमध्ये अनिल पाटील जे राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात अजित पवार गटात आहेत, तर चिमणराव पाटील हे शिवसेना शिंदे गटातील नेते आणि एरंडोलचे आमदार आहेत. चाळीसगावात मंगेश चव्हाण भाजपचे, तर शिंदे गटाचे आमदार किशोर पाटील हे पाचोरा भडगावचे आमदार आहेत. अर्थात या ठिकाणी मविआचा एक देखील आमदार नाहीये हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे आणि यामुळेच या ठिकाणी पुन्हा एकदा भाजपला फायदा होऊ शकतो. आता बघा, जोपर्यंत शिवसेना आणि भाजपची युती होती, हे एकत्र निवडणूक लढत होते, तोपर्यंत हा मतदारसंघ भाजपकडेच राहिला. आता मात्र वेगळं आहे, सगळंच फिसकटलंय आणि म्हणूनच आघाडीमधून ही जागा अर्थात जळगावची जागा ठाकरे गटाला देण्यात आली आहे. पहिल्यांदाच या ठिकाणी ठाकरे गट आपला उमेदवार देत असल्याने ताकद पणाला लावली गेली आहे. अद्याप या ठिकाणी ठाकरे गटाचा उमेदवार जाहीर झालेला नाहीये, मात्र संभाव्य नावे पुढे आलेत. यामध्ये डॉक्टर हर्षल माने, जळगाव महानगरपालिकेचे माजी उपमहापौर कुलभूषण पाटील आणि अमळनेर येथील भाजपच्या ॲडव्होकेट ललिता पाटील यांच्या नावावर चर्चा करण्यात आली आहे. मात्र अजूनही उमेदवार जाहीर करण्यात आले नाहीत आणि ते लवकरच करण्यात येतील असं सांगितलं जाते. शिवाय या ठिकाणी ठाकरे गट मराठा आरक्षणाचा मुद्दा लक्षात घेता मराठा उमेदवार देण्याची शक्यता वर्तवली जाते. डॉक्टर हर्षल माने हे पारोळा तालुक्यातील माजी जिल्हा परिषद सदस्य असल्याने त्यांचा जिल्ह्यात बऱ्यापैकी जनसंपर्क आहे. ॲडव्होकेट ललिता पाटील या आधी अमळनेरसह जिल्ह्यात त्यांच्या शैक्षणिक संस्था असल्याने त्यांच्या देखील जिल्ह्यात अल्प प्रमाणात परिचय आहे. असं असलं तरी भाजपचा हा अभेद्य किल्ला ठाकरे गट भेदू शकेल का हे पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान एकनाथ खडसेंनी भाजप जळगावात वाढवली असं सांगितलं जातं, ते यंदा आघाडी सोबत आहेत, त्यामुळे ही देखील एक जबेची बाजू ठाकरे गटाकडे आहे. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, भाजपमध्ये काय होईल? भाजप आपला जळगावचा गड कायम राखू शकेल का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.